आज महानगरपालिकेतर्फे आज तीन कामाचे आम्ही भूमिपूजन केलं. एक काम म्हणजे एक फायर ब्रिगेड समाचार सिमेंट रस्त्याचे भूमिपूजन केलं. दुसरं जगजीवन रामनगर इथं गटर लाईनचे भूमिपूजन केलं. तिसरं सतनामी नगर ते तीन चार चार गल्ल्याचे गटर लाईनचे भूमिपूजन केलं. आता तुम्ही बघत असाल, पंधरा दिवसापासून आपण सतत विकासाच्या कामाचे भूमिपूजन करून राहिलो आहे. काही ठिकाणी कामं सुरू झाले आहेत, काही ठिकाणी कामं सुरू होऊन एंडिंग पर्यंत आलेले आहे. असंच सिमेंट रोड आणि मोठे मोठे आपण कामं करू शकतो, पण हे गटर लाईनचं काम खूप अवघड असते. गटर लाईनचं जर मधामधून दोन्ही घराच्या मधातून लाईन टाकायचं असलं तर ती नागरिकाकडून मदत करून ते गटर लाईन टाकायची असते, किंवा नागरिकाचा त्यात सहभाग नसला मग ती आपण गटर लाईनचे काम करू शकत नाही. म्हणून नागरिकाला नागरिकाच्या माध्यमातून जे काम आपण आणून राहिलो आहे, म्हणजे विकासाची कामं या प्रभागात तेवीस मध्ये गती पण काम करून राहिलो आहे. आणि तरी नागरिक जेव्हापर्यंत मदत करत नाही तेव्हापर्यंत आपण काम करू शकत नाही. म्हणून नागरिक जे मदत करत आहेत त्यामुळे मी काम करू शकू राहिलो.
आज खूप अवघड काम आहेत, काही गटर लाईनचे काम, लोकांच्या घराच्या आतमधून लाईन्स आहे, काय आव्हान कराल?
लोका लोकांना मी जेव्हा आम्ही गटर लाईन टाकायचा विचार करतो तेव्हा अगोदर मिटिंग बोलवतो. मिटिंग नंतर त्यांना विनंती करतो की हे गटर लाईन टाकून राहिलं आहे, तुमचे टॉयलेट किंवा बाथरूम तिथं तुटणार आहे आणि टॉयलेट बाथरूम तुटून आम्ही फक्त तिथं जेव्हा गटर लाईन टाकेन तेव्हा फक्त फ्लोरिंग करून देईन, तुमच्या स्टाईल वगैरे लावून देणार नाही. कारण का हे कसं समस्या असते, आता आपण आपले वय पण आता सगळ्याचे वय चाळीस पन्नास झालं असेल, त्यानंतर त्यांचे मुलं बाळं मोठे होतात आणि ते प्रॉब्लेम आता ज्या कमसे कम सत्तर वर्ष पुराणी लाईन आहे, सत्तर वर्ष पुराणी लाईन ही चार इंची सहा इंचीची लाईन आहे चिनी मातीची, आणि आपल्याला आता कॉन्क्रीटची साठ आपण बारा इंचची लाईन टाकून राहिलो आहे, जेणेकरून समोर दृष्टिकोनातून या गटर लाईनचा प्रॉब्लेम झाला नाही पाहिजे. गटर लाईनमुळे का होतात की महिला हा दिवसभर घरी असतात आणि माणसं हे पूर्ण बाहेर कामाला किंवा नोकरीवर जातात आणि दिवसभर महिलाला हे यात म्हणजे त्याला गटर लाईन बद्दल आव्हान द्यावं लागते आणि म्हणून या गटर लाईनचे टाकणं जरुरी आहे, जेणेकरून नागरिकांना सोयी सोयी उपलब्ध होईल असं म्हणून गटर लाईन टाकणं जरुरी आहे.
ड्रेनेजचा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल असं वाटतं.
ज्या तऱ्हेने प्रभागात गटर लाईनचे खूपसे कामं आणले आहे त्या प्रमाणात मला असं वाटतं की गटर लाईनचे खूप कामं आम्ही केलेले आहे आणि खूपसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. पर फक्त आम्ही आता सिमेंट रोड झाले आहे आणि मला वाटत नाही ह्या प्रभागामध्ये आम्ही शंभर टक्के विकास म्हणत नाही, ऐंशी टक्के म्हणतो, पण गटर लाईनच्या खूप मोठ्या हर प्रभागात हर गल्लीत विकास गटर लाईनचे काम आहे. पण हे काम केव्हा केव्हा सक्सेसफुल होईल हे लोकांच्या सहभागातून सक्सेसफुल होईल. जेव्हापर्यंत लोक सहभाग करणार नाही गटर लाईन टाकासाठी तेव्हापर्यंत आम्ही सक्सेसफुल करू शकणार नाही.
कधीपर्यंत हे काम पूर्ण होतील असं लोकांचं हे मत आहे?
पहा, समस्या तर ह्या कधी संपत नाही, संपत नाही आणि संपणार नाही. कारण का जिथपर्यंत आपण काम करत आहोत तिथपर्यंत काम करणारच. पण या लोकांच्या जेव्हा मी लोकांना आवाहन करतो की आपण मदत करा, क्योंकि गटर लाईन टाकण्यासाठी मदत केल्याशिवाय काम होत नाही आणि हा काम लवकरात लवकर झालं पाहिजे ही माझी अपेक्षा आहे. मी ते कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं आहे की लवकरात काम चालू करून हे काम त्वरित बंद करून आपलं समोर बढायचं आहे.
जनतेने सहकार्य करावं असं असं आव्हान आहे.
जनतेने तर सहकार्य केलेच पाहिजे, कारण जनतेने सहकार्य नाही केलं तर ते गटर लाईन आपण टाकू शकत नाही. कारण दोन्ही घर ज्या मागं पुढे जे घर असते त्या घरामुळं जर मधातून गटर लाईन असली तर मधामध्ये त्या लोकांच्या सहभागातूनच गटर लाईन टाकल्या जाते, लोकांच्या मदतीनेच गटर लाईन टाकल्या जाते, नाही तर गटर लाईन टाकल्या जात नाही.